मंडळी नमस्कार. DEVDATTA MORE D M आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या YouTube channel Devdatt More D M subscribe करायला विसरू नका. मंडळी, आज भव्य असे दोन ओपन bailgada शर्यत मैदान मित्रांनो पार पडणार आहेत, आपल्याला माहीत आहे. एक म्हणजे गुळुंचे आणि दुसरं म्हणजे निमसोड. या दोन ठिकाणी आज एकाच दिवशी मित्रांनो भव्य असं ओपन bailgada शर्यत मैदान आज मित्रांनो पार पडणार आहेत. या मैदानामधील गुळुंचे मैदानाचे लॉट मित्रांनो काल रात्रीच पडलेले आहेत. त्यामध्ये काही टॉपच्या नंदी कोणत्या गटामध्ये पळणार आहेत हे आपण आपल्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्या मंडळी, शेवाळे आबांच्या नावानं जवळपास या लॉटमध्ये मित्रांनो तीन चिठ्ठ्या निघालेल्या आहेत. त्याच्यामध्ये गट क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक सात, गट क्रमांक सत्तावीसमध्ये तास क्रमांक आठ आणि गट क्रमांक एकोणचाळीसमध्ये तास क्रमांक सहा अशा तीन चिठ्ठ्या मित्रांनो शेवाळे आबांच्या नावाने निघाल्या आहेत. याच्यामध्ये तुम्हाला बावऱ्या मित्रांनो या गटांमध्ये पळताना दिसू शकतोय. त्याचबरोबर मित्रांनो मुळशीकरांचा सर्जा, वैभवराव सुसगाव ज्याचे नियोजन करत होते तो सर्जा, मुळशीकरांचा सर्जा देखील ह्या गुळूंच्या मैदानामध्ये मित्रांनो पळण्यासाठी येणार आहे. तर सर्जाचा प गट कोणता? तर मित्रांनो गट क्रमांक आठमध्ये तास क्रमांक पाच, गट क्रमांक तेरामध्ये तास क्रमांक सात आणि गट क्रमांक पंचेचाळीसमध्ये तास क्रमांक पाच अशा तीन चिठ्ठ्या मित्रांनो सर्जाच्या देखील नावानं आहे. जवळपास मित्रांनो माझ्या अंदाजे गट क्रमांक आठमध्ये तास क्रमांक पाचमध्येच तुम्हाला सर्जा मित्रांनो पळताना दिसेल. त्याचबरोबर मित्रांनो रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी या नावानं मित्रांनो दोन चिठ्ठ्या निघालेल्या आहेत. त्याच्यामध्ये गट क्रमांक तीसमध्ये तास क्रमांक चार आणि गट क्रमांक एकोणपन्नासमध्ये तास क्रमांक तीन अशा दोन चिठ्ठ्या रायफलच्या नावाने. त्याच्यामध्ये तुम्हाला मित्रांनो मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी किंवा सिकंदर दोन्हीपैकी एक तुम्हाला या मैदानामध्ये पळताना दिसेल. त्याचबरोबर मित्रांनो ओगलेवाडीचा तेज्याभाई याच्या नावाने देखील मित्रांनो या लाईव्ह लॉटमध्ये एक चिठ्ठी निघालेली आहे. ती चिठ्ठी आहे मित्रांनो गट क्रमांक एक्केचाळीसमध्ये तास क्रमांक दहावरती तेजाबाईच्या नावाने एक मित्रांनो चिठ्ठी निघाली. परंतु मित्रांनो ही चिठ्ठी कडेच्या तासा नसल्यामुळे तेज्याभाई त्याच्या पैरे करायचे किंवा दुसऱ्या कुठल्या चिठ्ठी देखील पळण्याची मित्रांनो शक्यता आहे. त्याचबरोबर मित्रांनो वैभवराव सुसगाव यांचा बबन शेठ हा देखील मित्रांनो या मैदानामध्ये पळताना दिसू शकते, कारण बबन शेठच्या नावाने देखील या लाईव्ह लॉटमध्ये मित्रांनो चिठ्ठी निघाली आहे. ती म्हणजे गट क्रमांक तेरामध्ये तास क्रमांक दोनवरती मित्रांनो बबन शेठच्या नावाने एक मित्रांनो या लाईव्ह लॉटमध्ये रात्री मित्रांनो चिठ्ठी निघालेली आहेत. अशा काही टॉपच्या नंदींच्या चिठ्ठ्या लाय आता रात्री झालेल्या आहे गुळूंच्या मैदानाच्या लाईव्ह लॉटमध्ये मित्रांनो निघालेल्या आहेत. या मैदानामध्ये तुम्हाला हे टॉपच्या नंदी पळताना मित्रांनो दिसतील. त्याचबरोबर निमसोड येथेही मित्रांनो आज भव्य असं ओपन bailgada शर्यत मैदान आहे. त्या ठिकाणी काही टॉपच्या नंदी तुम्हाला पळताना दिसतील. bakasur वगैरे जे काही नंदी बाकीचे असतील मित्रांनो ते त्या मैदानामध्ये तुम्हाला पळताना दिसतील. त्याबाबत जे काही अपडेट असेल ते आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला देण्यात येईल. त्यासाठी मित्रांनो आपला YouTube channel Devdatt More D M subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.